कलम एकशे छप्पन्न तीन C R P C अंतर्गत थेट F I R दाखल करता येणार नाही, जोपर्यंत कलम एकशे चौपन्न एक आणि एकशे चौपन्न तीनचे पालन केले जात नाही. सर्वोच्च न्यायालय. सुप्रीम कोर्टाने एका महत्त्वाच्या निर्णयात सांगितले आहे की दंड प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर सी आर पी सीच्या कलम एकशे छप्पन तीन अंतर्गत न्यायालय एखाद्या पोलीस ठाण्याला F I R नोंदवण्याचे निर्देश देऊ शकत नाही, जोपर्यंत तक्रारदाराने सी आर पी सीच्या कलम एकशे चोपन्न एक आणि एकशे चौपन्न तीननुसार आवश्यक पावले उचललेली नसतात. हा निर्णय रणजित सिंग भाट विदमॅन युनियन टेरिटरी चंडीगड या प्रकरणात देण्यात आला आहे. या प्रकरणात न्यायालयाने चौदा जून दोन हजार सतरा रोजी न्यायिक दंडाधिकाऱ्याने दिलेला आदेश रद्द केला, कारण तक्रारदाराने F I R दाखल करण्यापूर्वी आवश्यक असलेली प्रक्रिया पूर्ण केली नव्हती. F I R दाखल करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया. सी आर पी सीच्या कलम एकशे चोपन्न एकनुसार कोणत्याही व्यक्तीने जर गुन्ह्याची तक्रार द्यायची असेल तर त्याने प्रथम संबंधित पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार द्यावी. पोलिसांनी ती तक्रार लेखी स्वरूपात नोंदवून त्याची प्रत तक्रारदाराला द्यायला हवी. जर पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास नकार दिला तर कलम एकशे चोपन्न तीननुसार तक्रारदाराने पोलीस अधीक्षक एस पीकडे लेखी तक्रार करावी. एस पी यावर विचार करून तपास सुरू करू शकतो किंवा आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्याला तपासाचे आदेश देऊ शकतो. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले की या दोन्ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच तक्रारदार सी आर पी सीच्या कलम एकशे छप्पन्न तीन अंतर्गत न्यायालयाकडे F I R नोंदवण्याची विनंती करू शकतो. कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. न्यायमूर्ती अभय ओका आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले की तक्रारदाराने न्यायालयाकडे जाण्यापूर्वी सी आर पी सीच्या कलम एकशे चौपन्न एक आणि एकशे चौपन्न तीनमधील मार्गाचा वापर केला आहे हे तक्रारीत स्पष्टपणे नमूद असणे आवश्यक आहे. तसेच त्यासाठी पुरावे द्यावे लागतील. परंतु या प्रकरणात तक्रारदाराने हे काहीच केले नव्हते. त्यामुळे न्यायालयाने न्यायिक दंडाधिकाऱ्याने दिलेला आदेश रद्द केला आणि पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचा निर्णयही उलथवून लावला. पूर्वीच्या निर्णयांचा आधार. सुप्रीम कोर्टाने यापूर्वी दिलेल्या दोन महत्त्वाच्या निर्णयांचा या प्रकरणात आधार घेतला. प्रियांका श्रीवास्तव उत्तर प्रदेश राज्य दोन हजार पंधरा यात कोर्टाने स्पष्ट केले होते की कलम एकशे छप्पन्न तीनचा गैरवापर टाळण्यासाठी अर्जासोबत प्रतिज्ञापत्र जोडणे बंधनकारक आहे.
बांबू व्यंकटेश कर्नाटक राज्य दोन हजार बावीस यामध्येही कलम एकशे चौपन्ननुसार आधीची प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे असल्याचे सांगितले होते. सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल. न्यायालयाने एफ आय आर नोंदवण्याचा आदेश रद्द केला आणि त्या अनुषंगाने झालेल्या सर्व कारवाईला स्थगिती दिली. मात्र तक्रारदाराला कलम एकशे चौपन्ननुसार योग्य प्रक्रिया अवलंबून पुन्हा प्रयत्न करण्याची मुभा दिली. जर कोणी पोलीस ठाण्यात एफ आय आर नोंदवण्यास सांगत असेल आणि पोलिसांनी नकार दिला तर त्या पोलीस अधीक्षकाकडे लेखी तक्रार करावी लागेल. हे सर्व केल्यानंतरही जर कारवाई झाली नाही तर तो न्यायालयाकडे एफ आय आर नोंदवण्याची विनंती करू शकतो. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे की हा कायदेशीर क्रम पाळलाच पाहिजे, अन्यथा न्यायालय एफ आय आर नोंदवण्याचे आदेश देऊ शकत नाही.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.